नाव सागर तानाजी कुंभार, राहणार वारणूर, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. आज आम्ही जर आमचा कुंभार धंदा आहे, पूर्ण माठ तयार करतो आहे आम्ही. आज जर बघायला गेलं तर या धंद्यामध्ये आज आमची जवळजवळ चौथी पिढी, आमचे आजोबा पंजोबा असतील, आम्ही असेल, आमचे वडील असतील, आज चौथी पिढी आज आमच्या धंद्या म्हणजे कुंभार धंद्यामध्ये आमच्या गावामध्ये आज आम्ही राबवत आहे. आमच्या गावामध्ये आज बघायला गेलं तर जवळजवळ 80 कुटुंब हे आमच्या कुंभार समाज पूर्ण ह्योच व्यवसाय आमचा परंपरागत चालू आहे. बघायला तर आज जर आम्हाला बघायला तर आम्हाला आज महत्त्वाचं म्हणजे माती माती मग आज विकत घ्यायला गेलं तर आम्हाला 2200 रुपये टॉले आहे. त्याच्यामुळे कसं झालं आहे, आज आम्हाला डेरा, आज डेरा जर बघायला गेलं तर आम्ही जे कष्ट करतो आहे त्या कष्टाची आम्हाला किंमत मिळेना झाली इथं.
तर पाटबंधारे विभागाकडून हे दुर्लक्ष होत आहे. पाण्यामुळं लाखो लिटर पाण्याची नासाडी होत आहे आणि हे प्रत्येक वर्षी हा शुभम नगरच्या बाजूचा जो कॅनल आहे त्याच्यातून पाणी नेहमी वाहत असते मोठ्या प्रमाणात आणि घरांचे बी घरांच्या आजूबाजूला पाणी खूप साचलेलं असते. त्यामुळे शुभमनगरच्या लोकांना सुद्धा मलेरियाची आणि ह्या डासांपासून भीती आहे. त्यामुळे
बोला.
पाटबंधारे विभागाने याच्याकडे लक्ष देऊन ह्या नास सोसलेल्या पाण्याची, नासधूस सोसलेल्या पाण्याची, अपव्यय होणाऱ्या पाण्याची काळजी घ्यावी हीच विनंती.
माझी अपेक्षा एवढीच आहे, सरकारने जी आपलं राज्यमाता गोमाता जाहीर केल्याप्रमाणे प्रति गोवंश 50 रुपये जे अनुदान आहे ते तत्काळ गोशाळांच्या खात्यात जमा करावं, अन्यथा महाराष्ट्रातल्या गायी अन्न अन्न पाणी पाणी करून तडफडून मरतील आणि त्याचे शाप आपल्याला लागतील. आणि म्हणून त्यांचं लक्ष वेधण्याकरता मी एक या ठिकाणी प्रतिनिधी म्हणून उपोषण करतोय. आणि आज आमच्या गोशाळेमध्ये 1100 गायी सगळ्या आहेत की ज्या भाकड आहेत, रस्त्यावर सोडलेल्या, शेतकरी आणून सोडलेल्या. त्या गोशाळांच्या माध्यमातून जे गोवर्धन गोवंश सेवा केंद्रातले आमचे 25 लाख रुपये गेले 3 वर्ष शासनाकडे पडून आहे आणि आज आम्ही टक्केवारीने पैसे वापरतोय. माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याला शिफारस केली होती, शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी स्वतः सांगितलं होतं, तत्कालीन पशुसंवर्धन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी शिफारस केली, तरीसुद्धा झालं नाही. आणि पालकमंत्री साहेबांनी स्वतः वचन दिलेलं आहे मला की महाराज मी गोशाळेच्या गाया जागेचा प्रश्न सोडवतो, तर तेवढं फक्त त्यांनी हा प्रश्न जर सोडवला तर खूप मोठं काम होईल. आणि आमचं लाईट बिल जे 5.5 लाख रुपये आहे ते माफ करावं, कारण आम्हाला भरण्याची आमची गोशाळा ही काही उत्पन्न देणार नाही किंवा तबेला नाही, हे एक अनाथ गायींचं सेवाश्रम आहे आणि त्याच्यामुळं आमची ही मागणी शासनाने मान्य करावी एवढी विनंती आहे. एकतर मी मागण्या मान्य करून उठेन किंवा एकतर या ठिकाणी माझी डेड बॉडी जाईल, या दोन याच्यावरती, कारण हे 5वं उपोषण आहे, आता मात्र माघार घेणार नाही.
आज शासनाच्या वतीने जागतिक ग्राहक दिनाचा कार्यक्रम विकास भवन वर्धा येथे पार पाडण्यात आला.
आणि या ठिकाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये ग्राहक उपस्थित आहे. आणि या ठिकाणी मी हा प्रश्न मांडला की गेले 41 वर्ष होऊन गेलेले आहे. 24 डिसेंबर 1986 रोजी ग्राहक संरक्षण कायदा आला, पण 41 वर्षाचा कालावधी होऊन देखील ज्याप्रमाणे ग्राहकामध्ये जागरूकता पाहिजे ती जागरूकता मात्र अजूनही निर्माण झालेली नाही आहे. ग्राहकामध्ये उदासीन भूमिका आहे, शासनामध्येच आहेच, कारण की फक्त 24 डिसेंबर आणि 15 मार्च हे दोनच दिवस फक्त ग्राहक दिनाचे कार्यक्रम शासन स्तरावर घेतले जाते. आमचं ग्राहक चळवळीतला कार्यक्रम नेहमी म्हणणं असते की हे कार्यक्रम खेड्यापाड्यामध्ये गावोगावी घेतल्या गेले पाहिजे, तरच ही ग्राहक चळवळ लोक चळवळ होईल, अन्यथा असे असंख्य वर्ष होऊन जातील पण ग्राहकाचे शोषण मात्र थांबणार नाही. जर ग्राहकांचे शोषण थांबवायचे असेल, जागृती वाढवायची असेल तर त्याकरता जाणीवपूर्वक शासन स्तरावर आणि जे काही ग्राहक चळवळीतले कार्यकर्ते आहे त्यांनी एकमेकांच्या हातात हात घालून हे काम केलं तरच खऱ्या अर्थानं ग्राहक दिन आपण साजरा केला असं म्हणता येईल. हो, ग्राहक संरक्षण कायदा 41 वर्षे होऊन गेले येऊन तरी ज्याप्रमाणे जागृती ग्राहकामध्ये पाहिजे तशी झालेली नाही आणि म्हणूनच इतक्या वर्षानंतर सुद्धा ग्राहकांचे शोषण सुरूच आहे. जर त्याला खरोखर पायबंद घालायचा असेल तर शासनाने जाणीवपूर्वक यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे.
या महाराष्ट्रामध्ये बलात्कार करणारे, खून करणारे मोकाट फिरतात आणि सर्वसामान्य शेतकऱ्याचा आवाज म्हणून जो रस्त्यावरची लढाई लढतो त्याला तुम्ही इतका दडपशाहीने आत टाकतात. लाज वाटली पाहिजे या सरकारला. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन हे सरकार सत्तेवर आलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करण्याचा या सरकारला काही अधिकार नाही.
लाडक्या बहिणीचं सरकार आहे असं देखील सरकार म्हणते, मात्र लाडकी भाऊ.
लाडक्या बहिणीचं सरकार असतं तर सरकारचा प्रतिनिधी एखादा आला असता आणि या बहिणीची विचारपूस केली असती की बाई तुझं दुखणं काय आहे, तुला सोयाबीनला पैसे पाहिजे की तुला लाडक्या बहिणीचे पैसे पाहिजे.
लाडक्या बहिणी.
आज 19 मार्च शहीद शेतकरी साहेबराव करपे पाटील यांनी 19 मार्च 1986ला संपूर्ण कुटुंबासह वर्धा पवनार दत्तपूर येथे जाऊन आत्महत्या करून तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांना पत्र टाकून देशातील शेतकऱ्यांची दुरवस्था जगासमोर मांडली होती. या त्यांच्या हुतात्म्याला अभिवादन करण्यासाठी, सामूहिक श्रद्धांजली देण्यासाठी आम्ही 2017 पासून हे अन्नत्याग आंदोलन एक दिवसीय उपवासाचा सामूहिक श्रद्धांजलीचा कार्यक्रम घेत असतो. शासन धोरणाच्या मुळे शेतकऱ्यांच्या या आत्महत्या होतात, कारण शेतमालाला हमी भाव नाही, सततची नापिकी, कर्जबाजारीपणा, नैसर्गिक आपत्ती आणि वाढलेलं वैश्विक तापमान आणि घटलेली कृषी उत्पादकता आणि शेतमालाला उत्पादकतेवर येणारा खर्च याचा ताळमेळ बसेना. त्यामुळे चालू खरीप हंगामामध्ये राज्यात मराठवाडा आणि विदर्भामध्ये 2706 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची कबुली खुद्द दस्तूर पुनर्वसन व मदत पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी विधिमंडळात दिली. यावरून याची विदारकता लक्षात येते की किती भयावह विदारक चित्र या कृषीप्रधान देशात शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं आहे. शेतकरी हा शासन अनास्थेला बळी पडलेला आहे आणि हे शासन धोरणामध्ये आयात निर्यातीचं धोरण आणि जीवनावश्यक वस्तू कायद्यामुळे केंद्र शासनाला अनावश्यक हस्तक्षेप करण्याची संधी मिळते. त्यामुळे शेतीला बंधनमुक्त करून शेतकऱ्याच्या शेतमालाला हमी भाव द्यावं व या होत असलेल्या आत्महत्या थांबविण्यासाठी केंद्र आणि राज्य शासनाकडून शाश्वत व दीर्घकालीन परिणाम देणारे धोरण घेण्यात यावे, अन्यथा हे शेतकऱ्याच्या आत्महत्येचं सत्र चालू राहणार व या आत्महत्या नसून प्रत्यक्ष राज्य शासन व केंद्र शासनाकडून केले गेलेल्या यंत्रणेकडून केले गेलेल्या हत्या आहेत असं मी मानतो. आणि आजच्या या दिवशी आमच्या या संवेदना केंद्र आणि राज्य शासनापर्यंत पोहोचावं याच उदात्त हेतूने आम्ही हे सामूहिक श्रद्धांजलीचा कार्यक्रम घेत असतो.
असं आहे की ह्या सगळ्या एकल महिला आहे, विधवा व परित्यक्त्या महिला आहेत, ज्यांना पती नाही आहेत, ज्यांना यातल्या बऱ्याचशा महिला या आर्थिक दुर्बल घटकातील सुद्धा आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांचा संघर्ष हा डबल होतो. म्हणजे आपल्या मुलाबाळांचं भरणपोषण करणे, स्वतःचं भरणपोषण करणे हे या महिलांसाठी अशक्यप्राय गोष्ट आहे. सरकारने निवडणुकीच्या काळामध्ये लाडक्या बहिणींसाठी महिन्याला 1500 रुपये दिले, त्याचा आम्ही स्वागतच करतो, त्याला विरोध नाही. मात्र ज्या महिला एकल आहे, ज्यांचा संघर्ष दुप्पट आहे, त्यांना सुद्धा सरकार 1500 रुपये देऊन त्यांची थट्टा या ठिकाणी करत आहे. आणि म्हणून आमचं असं म्हणणं आहे की या महिलांना दर महिन्याला 5000 रुपये निराधार योजनेतून किंबहुना आमचं असं म्हणणं आहे की सरकारने विधवा व परित्यक्त्या महिलांसाठी नवीन योजना निर्माण करावी आणि त्यामधून 5000 रुपये महिन्याला यांना मानधन द्यावं. अगोदर जसं विधवा महिलांना आशा वर्कर आणि अंगणवाडी सेविकांमध्ये त्यांना प्राधान्य देण्यात येत होतं, अलीकडच्या काळामध्ये सरकारने ते बंद केलं, ते पुन्हा सुरू करावं आणि त्या नोकऱ्यांमध्ये आमच्या विधवा बहिणींना, परित्यक्त्या बहिणींना त्या ठिकाणी त्यांनी स्थान दिलं पाहिजे. पुन्हा या महिलांना बिनव्याजी 5 लाख रुपये कर्ज व्यवसाय उभारण्यासाठी सरकारने मिळवून दिलं पाहिजे आणि विधवा व परित्यक्ता महिलांच्या पाल्यांना उच्च शिक्षणासाठी 100% शिष्यवृत्ती सरकारने दिली पाहिजे. यासाठी संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही आमच्या सगळ्या बहिणी घेऊन आमच्या सगळ्या बहिणी घेऊन वर्धा जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडक दिलेली आहे. आज आम्ही कमी संख्येने आलो, पण भविष्यामध्ये आम्ही मोठ्या संख्येने आमच्या बहिणींना घेऊन या संघर्षामध्ये आम्ही उतरणार आहोत आणि आम्ही जिल्हाभर पिंजून काढून एक विधवा आणि परित्यक्त्या महिलांचं एक मोठं संघटन उभारून एक मोठं आंदोलन आम्ही नजीकच्या काळामध्ये उभं केल्याशिवाय राहणार नाही, असं या ठिकाणी आपल्याला सांगतोय.
आमची मागणी आहे की ज्या लाडक्या बहिणी आहे त्यांना मिस्टर असून म्हणजे पती वगैरे आहे तरी त्यांना आधार असून सुद्धा 1500 रुपये महिना देऊन राहिले तुम्ही लोक, जे सरकार.
आणि आम्ही एकल महिला असून आम्हाला पूर्ण घराची जबाबदारी आहे, आम्हाला पण 1500 रुपये तुम्ही निराधार देऊन राहिले, तर मग आम्हाला निदान आम्हाला 5000 रुपये मागणी आहे आमची, निराधारची 5000 रुपये मागणी, आणि तुम्ही लाडकी बहिणीचे 1500 देता, त्यात आम्हाला काही फरक नाही पडत आहे, आम्हाला काही फरक पडत नाही. पण आम्हाला आमची जी मागणी आहे, घरदार चालवा लागते, एका महिलेवर जबाबदारी आमची, एकल महिला आहे आम्ही, तर 5000 रुपये महिना आम्हाला देण्यात यावा सरकारने, आमचाही कुठेतरी विचार करण्यात यावा. आणि एक आहे अजून की अंत्योदय योजना, जे विधवा महिला आहे त्यांना तुम्ही अंत्योदय योजनेतून वगळलेलं आहे, त्यांना अंत्योदय योजना देत नाही 35 किलो धान्य. ज्यांच्या 2-2 मजली बिल्डिंग आहे त्यांना तुम्ही 35 किलो धान्य देता आणि ते जनावरांना टाकते. इथं माणसाला खायला अन्न नाही आहे आणि तुम्ही जनावरांसाठी अन्न देऊन राहिले. आणि जे बालसंगोपनची आमची एक योजना आहे, तर बालसंगोपनची आता 1 वर्ष झालं आम्हाला अजूनही 22,000 रुपये मिळाले नाही. मुलांची शिष्यवृत्ती 2023 मध्ये मिळाली, आता अजूनही मिळाली नाही आहे आम्हाला. म्हणजे असं काय जगाचं कसं, आम्ही एकटी महिला म्हटलं की किती घरच्या जबाबदारी आहे आम्हाला.
नमस्कार. आम्ही यावर्षी टरबूज पिकाची लागवड केली होती आणि वाढतं तापमान यामुळे फळधारणेला मोठी नुकसान झालेली आहे आणि अपेक्षित उत्पन्न जे पाहिजे होतं ते आज यावर्षी मिळणार नाही आणि यामुळे खर्च खूप मोठा झालेला आहे. याकरिता फवारणीसुद्धा जास्त लागत आहे आणि म्हणून यावर्षी उष्ण तापमानामुळे पाणी कमी झाल्याने फळधारणा कमी होते, म्हणून उत्पन्न खर्च वजा जाता नफा तेवढा राहणार नाही. याकरिता शासनाने आम्हाला यासाठी भरीव अनुदान उपलब्ध व्हावं यासाठी आम्ही विशेष मागणी करीत आहोत. तरी आम्हास ते उपलब्ध करून देण्यासाठी शासनाने मदत करावी.
काय सांगाल आपण, आता माठ खरेदी केला, किती रुपयात घेतला आणि कसे दर वाटले आपल्याला?
हा काळा रंगाचा माठ आहे बघा. हा आहे तर साधारण याच्यात 20 लिटर पाणी बसतं. ते 20 लिटर पाण्याचा माठ त्यांनी आम्हाला 250 रुपयामध्ये दिला. 300 रुपये त्यांनी प्राइस सांगितली, ते 250 मध्ये दिला. याच्यामध्ये थंड पाणी जास्त प्रमाणात राहतं म्हणून त्याचं बोलणं होतं. आणि लाल रंगाचे बघितले होते, ते चिनी मातीचे पण होते तिथे, ते 350-400 रुपये किंमत होती. कमी करून ते 300-250 पर्यंत देतील.
काय वाटतं, दर वाढलेले वाटतात का कसं?
थोडे वाढलेलेच आहे याप्रमाणे. मागच्या वेळेस ते 180-150 रुपयापर्यंत होते, आता ते 250 रुपयापर्यंत गेलेले.
आधीच्या वातावरण हे चांगलं होतं. आधीच्या वातावरणापेक्षा आताचं वातावरण लय गढूळ झालेलं आहे. जसं राजनीती, गुंडागिरी.
म्हणजे आज लोक किती त्रासमध्ये राहतात आणि हे सर्व आपलं त्रास आहे पॉलिटिशियन लोकांसाठी, बाकी दुसरा काहीच नाहीये.
पूर्वी जी मुंबई होती त्याचा हिशोबाने आता काय तसं राहिलेलं नाही. सगळं सगळं.
सरकार जिस तरह से सरकार को चलाना चाहिए उस तरह से सरकार नहीं चला पा रही है. इसमें ईमानदारी कहाँ दिखा रही है सरकार, आप ये बताइए.
सरकार तो अच्छी है, उससे कोई लेना देना नहीं है. हाँ.
News Marathi 24x7च्या माध्यमातून तर पाहायला विसरू नका आवाज जनतेचा, रोज रात्री 8 वाजता फक्त News Marathi 24x7 वर.